DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पोलादपूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धमाका. शिवसेना, उबाटा, मनसेचे असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादीत. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. खास सुनीलजी तटकरे. आज माणगाव तालुक्यातील कुणबी भवन येथे पोलादपूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख अनिल मालुसरे, समाजसेवक दीपक उतेकर, तुर्भे खुर्द सरपंच गोविंद उतेकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह रायगडचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना म्हणाले की ही तर सुरुवात आहे, 3 तासाचा पिक्चर अजून बाकी आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस हनुमंत जगताप, कोकण संघटक राजू शेठ साबळे, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, विधानसभा अध्यक्ष राजू शेठ कोरपे, जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष अण्णा अधिकारी, जिल्हा सरचिटणीस महादेव बक्कम, युवक कार्याध्यक्ष शदा नाई गैबी, विरोधी पक्षनेते दिलीप भागवत, महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, पोलादपूर तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, माणगाव तालुका अध्यक्ष काका नवगणे, खरवली सरपंच चैतन्य महामुणनकर, आंबवडे सरपंच सचिन पवार, कोथेरी सरपंच अविनाश चौधरी, पोलादपूर तालुका युवक अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन गायकवाड, महाड तालुका अध्यक्ष मयूर निकम, पोलादपूर शहर अध्यक्ष स्वप्नील भुवड, नगरसेवक श्रावणी शहा, सानवी गायकवाड, तेजश्री गरुड यांच्यासह जिल्हा तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रवेश करते अनिल मालुसरे, दीपक उतेकर, तुर्भे खुर्द सरपंच गोविंद उतेकर, माजी सरपंच नरेंद्र पार्टे, माजी सरपंच दगडू उतेकर, माजी सरपंच भागुराम जाधव, बोरज उपसरपंच शिवाजी मालुसरे, माजी उपसरपंच पांडुरंग मालुसरे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत उतेकर, उपतालुका प्रमुख प्रवीण महाडिक, उपविभाग प्रमुख स्वप्नील उतेकर, युवासेना अक्षय करंजे, सौ युगज्ञ उतेकर, प्रताप उतेकर, दत्ताराम उतेकर, मधुकर उतेकर, नामदेव उतेकर, आत्माराम उतेकर, विपुल उतेकर, भगवान उतेकर, हरिश्चंद्र उतेकर, अक्षय मोहिते, ललित कदम, संदीप उतेकर, रितेश पाटेकर, विशाल कोंडालकर इत्यादी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी स्वरूप खांबे यांची विधानसभा युवक अध्यक्ष, विनय पुरारकर जिल्हा युवक सरचिटणीस, सारिका विचार यांची पोलादपूर शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती देण्यात आली.
DEVRAJ NEWS, Chandwad.